नमस्कार बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. आज आपण मुंबईमधील माटुंगा या नगरात आलेलो आहोत. या नगरातील पुरातन इच्छा पूर्ण करणारी आराध्य स्वयंभू माता मरुआई या देवीचे मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. मी प्रकाश पाटील आपण सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मुंबईची रक्षक देवता मुख्य मुंबईच्या सीमेवर आहे, म्हणजे सीमेवर आहे. आगरी समाजामध्ये मरुआई, बापदेव, वेताळदेव, गावदेवी माता, आई जरीमरी, काळभैरव, शिवशंकर, श्री हनुमान, श्री गणेश, विठ्ठल रखुमाई इत्यादी देवता प्रत्येक गावाच्या वेशीवर असतात. ह्या स्वयंभू किंवा तांदळाच्या स्वरूपात आहेत. ह्या देवता गावाचे रक्षण करे, त्याचप्रमाणे गावकऱ्यांवर येणारे संकट तसेच महामारी यापासून रक्षण करतात अशी मान्यता आहे. म्हणून ह्या रक्षक देवता आहेत. मुंबई सहा बेटांचा समूह, त्यात मुख्य मुंबईस म्हणजे सध्याची दक्षिण मुंबई जोडणारा भूभाग म्हणजे शिव शिव म्हणजे सध्याचे सायन, धारावी, माटुंगा, दादर, परळ ही गावठाणे एक प्रकारे मुंबईची प्रवेशद्वारे आहेत. ब्रिटिश कालामध्ये शिवकिल्ला, काळा किल्ला, त्याचप्रमाणे वडाळा हे गावठाण. सध्याचे जे वडाळा स्टेशन आहे त्या ठिकाणी एक भला मोठा वडवृक्ष होता. या हा वटवृक्ष एक निशाणीप्रमाणे वापरला जात असे. पूर्वी दळणवळण हे बैलगाडीच्या आधारे केले जात असे आणि एक निवासाचे ठिकाण म्हणून वड ही निशाणी म्हणून वड आला असे म्हणत असत. म्हणून या ठिकाणा वडाला असे नाव पडले असावे असे म्हटले जाते. ब्रिटिश काळामध्ये शिवकिल्ला आणि काळा किल्ला हे जवळचे दोन किल्ले. शिवस्थानक म्हणजे सध्याचे सायन हे नाव येथील जवळच असलेल्या शिवमंदिरावरून पडले असावे किंवा एखाद्या गावाची वेश म्हणजे शिव म्हणजे स्थानिक भाषेमध्ये शिवेवर म्हणत असत, म्हणून हे नाव या ठिकाणी शिव असे दिले असावे असे म्हटले जाते. मूळ मोठा असलेला शिवकिल्ला मध्येच खंडित करून मधून मार्ग बनविला गेला. सध्याची मिठी नदी आणि त्याचा परिसर तसेच खाडीचा भूभाग या भागामध्ये जुनी गावठाणे चुनाभट्टी, कोळीवाडा, धारावी गाव, माटुंगा आहे.
या ठिकाणी अजूनही जुने मंदिर आपल्याला पाहावयास मिळतात. शिव गावठाण तसेच धारावी गावठाण, शिव कोळीवाडा, माटुंगा परिसर आहे. या परिसरामध्ये बहुतांश आगरी आणि कोळी समाजाची वस्ती आहे. या भागाला मरुबाई टेकडी गावठाण असे म्हटले जात असे. माटुंगा हे नाव बहुधा यातीलच आद्य अक्षरे घेऊन बनविले असावे असे म्हटले जाते. आजूबाजूला खाडीचा परिसर तसेच समुद्राचा भाग असल्यामुळे गावठाणे ही छोट्या टेकडींवर वसलेली होती आणि त्याच्या भोवताली खाडी तसेच शेती आणि जंगल होते. अशाच प्रकारे माझगाव टेकडी अशाच प्रकारे माझगाव येथील टेकडीवर गावदेवी माता मंदिर आहे आणि जवळच जरीमरी माता मंदिर डोंगरी या भागामध्ये आहे. मरुबाई मंदिरापासूनच जवळच असलेल्या परिसर ब्रिटिश राजवटीमध्ये हॉस्पिटल, सरकारी कार्यालय, शाळा, महाविद्यालय यासाठी नोंदणीकृत केला किंवा यासाठी आरक्षित केला. त्यावेळच्या इंग्रज अधिकाऱ्यांनी स्वयंभू माता मरुआई या मंदिराची महती तसेच जागृत स्वरूप स्थानिकांकडून ऐकले होते. पंचक्रोशीतील समस्त भाविकांची या आईवर श्रद्धा होती. या भागामध्ये शक्ती आणि विद्या देणारी देवता असल्याने येथे शाळा आणि विद्यालय यासाठी प्लॉट मंजूर केला असल्याचे कळते. हे मंदिर पूर्वी एका भव्य वृक्षाखाली होते. विकास कार्यामुळे महेश्वरी उद्यानाच्या आसपास असलेली मूर्ती आताच्या मंदिराच्या जागी स्थापित करण्यात आली आणि सोबतच मंदिराची जागाही मंदिरास नोंदणीकृत करून दिली. इसवी सन अठराशे आठमध्ये ही जागा मंदिरास दिल्याचे कळते. हे मंदिर पूर्वाभिमुख असून अष्टभुजा असलेली माता वाघावर आरूढ आहे आणि काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. स्थानिक गावे ही कोळीवाडा तसेच शिवस्थानक यांच्या जवळपास वेळोवेळी स्थलांतरित करण्यात आली. माटुंगा, कोळीवाडा, शिव ह्या भागामध्ये गावंड, म्हात्रे, पाटील, कोतवाल इत्यादी कुटुंब पिढीजात राहणारे आहेत. स्थानिक आगरी समाजाने हे मंदिर इसवी सन एकोणीसशे आठमध्ये जीर्णोद्धारित केले. इसवी सन एकोणीसशे बत्तीसमध्ये हे मंदिर गावकीने मंदिर समितीस व्यवस्थेसाठी दिले. त्यावेळचे व्यवस्थापक कैलासवासी गोपीनाथ म्हात्रे, काशीनाथ गावंड, बाळाराम म्हात्रे, दत्ताराम गावंड तसेच गावातील अन्य गावकरी आईच्या सेवेमध्ये सहभागी होते. मंदिराची देखरेख, पूजा अर्चा, उत्सव व सांभाळ या सर्वांनी छानपैकी केला. येणाऱ्या पुढच्या पिढीला, तरुणांना आईच्या सेवेसाठी कार्यास जोडले. ही वस्ती पूर्वीचे गावठाण होते हे सांगितलं तर आत्ता आश्चर्य वाटेल. उच्चभ्रू वस्तीचा निर्माण या ठिकाणी झालेला आहे. मातेचे भक्त विविध राज्यातून आलेले आहेत. त्यांची असीम श्रद्धा मातेवर आहे. इसवी सन एकोणीसशे एकावन्न साली या मंडळाची विश्वस्त संस्था बनविण्यात आली, म्हणजेच विश्वस्त समिती नेमण्यात आली. त्यानंतर अनेक तरुण कार्यकर्ते ह्या मंदिराच्या ट्रस्टला जोडले गेले. यातूनच जुने असलेले मंदिर जीर्णोद्धारित करून भव्य आणि सुंदर मंदिर बांधावे असा विचार समोर आला. वास्तुविशारद श्री सुरेशजी म्हात्रे यांची नेमणूक मंदिराची आखणी आणि आराखडा बनविण्यासाठी यांची नेमणूक करण्यात आली. हे मंदिर बांधण्यासाठी राजस्थानी कारागीर नेमले. मंदिर संगमरवरी बांधणे होते आणि त्यासाठी खर्च देखील भरपूर होता. होणाऱ्या खर्चाची तरतूद न केल्यामुळे, त्याचप्रमाणे अन्य काही कारणांमुळे हे कार्य पूर्ण होण्यास विलंब होत होता. आर्थिक मदत ही वेळोवेळी अपुरी पडत होती. मंदिरातील सभासद, विश्वस्त यांनी आपली वैयक्तिक पुंजीही या कार्यासाठी वापरली. मातेचे भक्त श्री शिवा, श्री अनिलजी, त्याचप्रमाणे अन्य भक्त चिंतातूर झाले. अशा अडचणीत माननीय कांचीपीठाचे शंकराचार्य यांची भेट झाली. त्यांनी आशीर्वाद दिला, कार्य पूर्ण होईल म्हणून सांगितले. तुम्ही सर्वांनी एक होऊन सेवा करीत राहा असे सांगितले. मरुबाई माता ही अष्टभुजा आहे, साक्षात लक्ष्मी आहे, सरस्वती दुर्गा आहे असे स्वामींनी सांगितले. सध्या सोनेरी मुखवटा असल्यामुळे मूळ मूर्ती ही आपल्या दृष्टीस पडत नाही. मंदिर जागेत काही वास्तुदोष होते, ते काढून टाकले आणि कार्याला गती आली. मंदिर पूजेसाठी शंकराचार्य येणार याचे त्यांनी आश्वासन दिले. त्यामुळे सर्वांना उत्साह तसेच आधार वाटला आणि ईश्वरी कार्याची प्रचिती आल्याचे जाणवू लागले. इसवी सन दोन हजार दोन पर्यंत मंदिराचे कार्य पूर्ण झाले आणि जीर्णोद्धारित मंदिराचा उद्घाटनाचा दिवस हा नक्की झाला. मातेच्या सर्व भक्तांनी आनंदाने भरभरून सहकार्य केले. त्यामुळे मंदिर कार्यातील मुख्य आर्थिक अडचण ही पूर्णपणे दूर झाली. तसेच याच विषयातील तज्ज्ञ मार्गदर्शक यांनी देखील यामध्ये सहभाग घेतल्यामुळे हे कार्य आणखीनच सहज आणि सोपे झाले. आईच्या भक्तांनी जे स्वप्नामध्ये ठरवले ते आता प्रत्यक्ष रूपामध्ये प्रकट झाले होते. उद्घाटन समयी भव्य मिरवणूक चुनाभट्टी गावठाण ते मरुबाई माता मंदिर पर्यंत काढली. या पूजन काळामध्ये सुवर्णमुद्रा छपाई करून घेतल्या होत्या. त्याचा अभिषेक माननीय शंकराचार्य यांनी केला. त्या मुद्रा अनेक भक्तांनी आधीच नोंदणी करून घेतल्या होत्या, त्याप्रमाणे त्यांना त्या वितरित करण्यात आल्या. उद्घाटन हे मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. आईच्या कृपा आशीर्वादाने हे कार्य पूर्ण करण्यासाठी अनेक भक्त तसेच स्वयंसेवी संघटना, विविध मंडळे, दानशूर व्यक्ती यामध्ये सहभागी झाल्या होत्या. वर्षातून येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेस यज्ञयाग असते. याची नोंदणी पुढील सहा ते सात वर्षापर्यंत आधीच झालेली आहे. मुंबईतील विविध मोठ्या रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना तसेच त्यांच्या नातेवाईकांना जेवणाची व्यवस्था दैनंदिन केलेली असते. यासाठी मंदिरातर्फे दीडशे ते दोनशे थाळी विनाशुल्क पाठविण्यात येतात. या परिसरातील अनेक शाळांना तसेच विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, त्याचप्रमाणे व्यवसाय मार्गदर्शन, शैक्षणिक मार्गदर्शन केले जाते. सदर कार्य हे अष्टमुद्रा प्रतिष्ठान तसेच श्री शंकरा हिंदू मिशन या माध्यमातून केले जाते. चैत्र महिन्यातील तसेच अश्विन महिन्यामध्ये नवरात्रीत नऊ दिवस मोठा उत्सव असतो. पूजा अर्चा, होम हवन, धार्मिक अधिष्ठान, महाप्रसाद, वैद्यकीय शिबिरे, त्याचप्रमाणे अन्य शिबिरे या ठिकाणी आयोजित केली जातात. पौर्णिमेला विशेष कार्यक्रम असतो. मोठ्या धार्मिक उत्सवामध्ये हा उत्सव पार पडला जातो. वर्षानुवर्षे ही धार्मिक कार्ये आईच्या आशीर्वादाने निरंतर चालू आहेत. ह्यात आईचे भक्त मंडळी, येथील पंचक्रोशीतील कुटुंब प्रत्येक कार्यामध्ये सहभागी होत असतात. संस्थेचे विश्वस्त श्री अनिलजी गावंड, श्री रमेशजी गावंड, श्री राजूजी पाटील, श्री मधुकर गावंड, श्री पिंगेशजी म्हात्रे हे कार्य पाहतात. तसेच परंपरागत श्री सुखधाम मुळे हे पूजा अर्चा पाहतात. श्री सुनील पडये आणि दीपक वेले कार्यालयीन कामकाज पाहतात. मंदिराची देखरेख सध्या श्री जयसिंग पाटील आणि श्री तुकाराम राणे हे करतात. मातेचा आशीर्वाद समस्त भक्तांना लाभलेला आहे आणि याची प्रचिती प्रत्येकाला आलेली आहे. हे मंदिर बांधण्यामध्ये जे कारागीर होते श्री भोरूसिंग यांचे काम पाहून त्यांना जैन मंदिर बनविण्याचे आमंत्रण केले होते. भुरूसिंग यांचे आई मरुबाई मातेवर असीम अशी श्रद्धा आहे. त्यांनी दिल्लीपासून जवळच असलेल्या फत्तेपूर या ठिकाणी आई मरुबाई या नावे शाळा काढलेली आहे. ही शाळा कन्याशाळा आहे. त्याचप्रमाणे एक महाविद्यालय देखील त्यांनी स्थापन केलेले आहे. त्याची website Marubai pharmacy dot com अशी आहे. मातेच्या आशीर्वादाने विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली आणि त्यांना चांगले यश संपादन केले. कामधंदा, व्यवसाय आणि नोकरी यामध्ये भक्तांना यश मिळाले. प्रत्येकाला मातेचा आशीर्वाद लाभला. आईच्या आशीर्वादाची प्रचिती प्रत्येक भक्ताला आलेली आहे. तर बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, आपणही या मंदिरामध्ये येऊन मरुबाई मातेचे दर्शन नक्की घ्या. हा व्हिडिओ आपण सर्वांना मरुबाई मातेचं मंदिर आणि मातेची महती माहिती पडावी यासाठी बनविला आहे. सदर माहिती ही वेबसाईट, त्याचप्रमाणे मंदिरातील पुजारी
तसेच जाणकारांकडून संकलित केलेली आहे. यामध्ये चुका त्रुटी असू शकतील, त्याबद्दल क्षमस्व. बंधूंनो, आपले देवदेवालय, गड किल्ले, त्याचप्रमाणे आपल्या ऐतिहासिक वास्तू या सर्वांचे रक्षण करण्याची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. या ठिकाणी कोणतीही अवहेलना होईल असे कृत्य आपल्याकडून घडणार नाही याची आपण दक्षता घेऊया आणि या मंदिरांचा, या पुरातन वास्तूंचा सांभाळ करूया. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा.